श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी akot तालुक्यात धारगड यात्रा भरत असून या यात्रेत दूरदूरून लाखो भक्त दर्शनासाठी येतात. मात्र यंदाच्या धारगड यात्रेवर दुःखाचे सावट पसरले असून डोहात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाला. रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी घडलेल्या या दुःखद घटनेने धारगड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. धारगड यात्रेहून परतताना सोमवारी रक्षाबंधनाच्या दिवशी साहिल मनीष राठोड वय 25 वर्ष या युवकाचा नदीच्या डोहात बुडून मृत्यू झाला. श्रीरामपूर पुसद जिल्हा यवतमाळ येथील साहिल आपल्या भावासह धारगडला दर्शनासाठी आला होता. दर्शन आटपून घरी परतत असताना त्यांनी सुसाईड पॉईंट जवळील डोहात पोहण्यासाठी उडी घेतली. दुर्दैवाने साहिलला पोहण्याचा अनुभव नसल्यामुळे तो डोहात फसला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. साहिलचा भाऊ सुदैवाने बचावला. धारगड यात्रेच्या या आनंददायी प्रसंगी घडलेली ही घटना अत्यंत दुःखद आहे. भावाच्या मृत्यूमुळे राठोड कुटुंबावर शोककळा पसरली आहे. घटनेनंतर पोलिसांनी एकलव्य बचाव पथकाचे पांडुरंग तायडे यांना बोलावले. त्यांनी घटनास्थळी पोहोचून साहिलचा मृतदेह कपारीतून बाहेर काढला. यावेळी सुसाईड पॉईंटवर पोलीस आणि वन विभागाचा बंदोबस्त नसल्याचे प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे, ज्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे धारगड परिसरात शोककळा पसरली आहे.